Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण टोमॅटोचं लोणचं बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे. पंधरा ते वीस मिनिटात हे लोणचं बनवून तयार होतं. एखाद वेळेस भाजी नसली तर अशा वेळी आपल्याला पराठ्यासोबत किंवा पोळीसोबत हे लोणचं खायला खूप मस्त वाटतं. पहिल्यांदा जरी कोणी कराल हे लोणचं तर त्यांचंसुद्धा हे लोणचं खूप छान होईल, नक्की करून बघा. तर यासाठी साहित्य घेतलेले आहेत, म्हणजेच अर्धा किलो टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो कच्चेच घेतलेले आहे, खूप जास्त पिकलेले नाही पाहिजे. तर चिंच घेतलेली आहे थोडी, मीठ, एक चम्मच उडदाची डाळ, अठरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, हळद अर्धा चम्मच, मोहरी एक चम्मच, लाल तिखट दोन चम्मच, मेथीदाणे एक चम्मच, वाळलेली मिरची, लाल मिरची पाच चार ते पाच आणि हिंग घेतलेला आहे, सोबतच कढीपत्ता. टोमॅटो मी आधी आधीच असे चिरून घेतलेले आहे. आता हे टोमॅटो आपण मिक्सरमधून बारीक, म्हणजे खूप जास्त बारीक करायची नाही, जाडसरच याची पेस्ट करायची आहे. याच पॉटमध्ये चिंचसुद्धा घालून घेत आहे आणि याच्यासुद्धा आपण गर करून घेऊ. तर बघू शकता इथे चिंचसुद्धा बारीक झालेली आहे. आता ही चिंचसुद्धा या टोमॅटोच्या पेस्टमध्ये टाकून देऊ. मेथीदाणे एक चम्मच मेथीदाणे घेतलेला आहे. हे मेथीदाणे आपण बारीक करून घेऊ. खूप जास्त बारीक याचं पावडर करायचं नाही, जाडसरच ठेवायची आहे. तर हे पावडरसुद्धा झालेलं आहे मेथीचं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये शंभर ग्रॅम मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मेथी दा मोहरी दाणे टाकू, म्हणजेच मोहरी टाकू. तर मोहरीसुद्धा मस्त तडतडायला लागलेली आहे. आता एक चम्मच उडदाची डाळ टाकू. डाळ छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. कमी गॅसवरच हे हे सर्व आपल्याला करायचं आहे. कमी गॅसवरच मी हे सर्व परतून घेत आहे. एक चम्मच आपण बारीक केलेली मेथी दाणे आहे, हे सुद्धा आपण यामध्ये टाकून देऊ. कढीपत्ता घालू. कढीपत्त्याचा मस्त इथे सुगंध येत आहे. हिंग घालू. तर एक चम्मच हिंग घातलेला आहे.
लसणाच्या पाकळ्या मी आधीच ठेचून घेतलेल्या होत्या. लसणाच्या पाकळ्या अशा ठेचल्या तर छान याचा अर्क उतरतो तेलामध्ये आणि लोणचं खायला खूप छान वाटतो. तर वाळलेली लाल मिरचीसुद्धा यामध्ये टाकून देत आहे. सोबतच हळद टाकलेली आहे. गॅस इथे मी कमीच केलेला आहे. आता गॅस आपण कमी करू. तर इथे लाल तिखट टाकलेला आहे. तिखट जळायला नको म्हणून मी इथे गॅस केलेला आहे बंद आणि बंद गॅसवर आपल्याला ही फोडणी छान होऊ द्यायची आहे. तर आता यामध्ये आपण टाकू हा टोमॅटोचा बारीक केलेले आपण टोमॅटो होते, हे टोमॅटोची पेस्ट यामध्ये टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. तर मीठ घातलेलं आहे आता आणि हे लोणचं इथे आपलं तयार झालेलं आहे मस्त. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाच मिनिटांनी हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. कमी गॅसवर आपल्याला पाच पाच ते सात मिनिटपर्यंत मी कमी गॅसवर छान शिजवून घेतलेलं आहे. तर इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती मस्त हे लोणचं दिसत आहे. अगदी लालबुंद असं हे लोणचं तयार झालेलं आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.